Hi everyone, welcome back to my channel. So आज आपण बघणार आहे की कांदा पोहे कसे बनवायचे त्याची रेसिपी. सो इथे मी दोन कांदे सोलून घेतलेले आहे आणि त्याला बारीक बारीक चॉप करते आहे. तो याच प्रकारे तुम्ही बारीक बारीक चॉप करून घ्यावे. कांद्याला एकदम एकदम बारीकही करू नये, मीडियम साईजचे ठेवायचे. त्याच्यानंतर ग्रीन चिली म्हणजे हिरवी मिरची ही बारीक करून घेतली आणि नंतर घेतलेला आहे बटाटा. बटाटा पण तसाच थोडा थोडा छोटा छोटा चॉप करून घ्यायचा. त्याच्यानंतर मी पॅनमध्ये टाकलेला आहे ऑइल. ऑइल ज जशी क्वांटिटी आहे तसं आपण ॲड करत जायचं. जसं ऑइल गरम झालं त्याच्यात मी टाकलेला आहे मोहरी. मोहरी आधी तडतडायला लागली की मग टाकायचं जिरा. मी टाकलेला आहे याच्यानंतर मोहरीनंतर जिरा. तुम्हाला दिसतेच आहे की जिरा वरती आलेला आहे. त्याच्यानंतर आपण जे बारीक चॉप केलेली हिरवी मिरची जी होती ती आपण त्याच्यात ॲड करून घेणार. नंतर कढीपत्ता. कढीपत्ता जसं जसं होत आलेला आहे, ब्राउनिश झालेला आहे, त्याच्यानंतर आपण टाकणार आहे बारीक चॉप केलेला कांदा. कांद्याला परतून घ्यायचं आणि थोडंसं ब्राउनिश होईपर्यंत आपण त्याला फिरवत राहायचं. त्याच्यानंतर तुम्ही बघतच आहे की मी इथे मटर टाकते आहे. मटरनी तुम्हाला खूप चांगली टेस्ट मिळेल. जर तुमच्याजवळ जर मटर नसतील तर तुम्ही याच्यात शेंगदाणे पण ॲड करू शकता. नंतर तुम्ही बघता आहे की मी याच्यात आलू ॲड केलेला आहे. आता हे आपण पूर्ण परतून घ्यायचं आणि थोडा वेळसाठी आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. नंतर एका साईडला मी घेतला आहे क्वांटिटीनुसार दोन वाटी पोहा. तो पोहा एका पॉटमध्ये घेतला आणि त्याला चांगलं वॉश करून घ्यायचं. नॉर्मल पाण्याने वॉश केलेलंही चालेल. पोहा वॉश केला की मी त्याला चाळणीत काढून घेतलं. एका साईडला मी बघते आहे की आपलं जे हे मिश्रण आहे ते चांगल्या प्रकारे कुक झालेलं आहे आणि आणि आपला आलू पण चांगला शिजलेला आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यात टाकते आहे हळद, स्वादानुसार मीठ. ते चांगला परतून घ्यायचं चांगल्याने, त्याला थोडं होऊ द्यायचं. मी इथे ॲड केलेला आहे टमाटर. टमाटर तुम्ही स्किप पण करू शकता, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टमाटर टा टाकू शकता. याला मी चांगलं परतून घेतलं आणि हे थोडंसं नरम आणि व्हायसाठी मी याला झाकून ठेवते. तुम्ही बघू शकता की टमाटर आपलं चांगले शिजलेलं आहे. तो आपण आता याच्यात पोहे टाकण्यासाठी रेडी आहोत.
आपण याच्यात टाकून द्यायचे जे आपण धुवून ठेवलेले होते. हे चांगले खालीवर करून परतून घ्यायचे, म्हणजेच ते चांगले मिक्स होतील आणि सगळ्या ठिकाणी आपल्याला जे मीठ, हळद वगैरे आपण जे टाकलेलं होतं ते सगळ्या क्वांटिटीनुसार बरोबर लागेल. नंतर मी याच्यात टाकते आहे शुगर. ही एक चम्मच, स्मॉल चम्मच शुगर याच्यासाठी टाकलेली आहे मी की शुगरमुळे खूप चांगली टेस्ट लागते. लास्टमध्ये टाकत आहे मी कोथिंबीर. तुम्ही बघू शकता की आपले पोहे रेडी झालेले आहे. खूप इझी प्रकारे आपण याला सर्व करू शकतो आणि खूप क्विक रेसिपी आहे. तर ही तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला बघा, लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. आता हे प्लेटमध्ये आपण सर्व करायसाठी रेडी आहे.